केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते डॉ बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालय शताब्दी महोत्सवाच्या उद्घाटन कार्यक्रमास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रमुख उपस्थिती. नागपूर येथील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या गुरुजनांना अभिवादन केलं. ज्या शाळेत आम्ही शिकलो, त्या शाळेमध्ये आज आम्हाला आमंत्रित करण्यात आलं, त्याचे देखील आभार व्यक्त केले आहे. तसेच मुख्यमंत्री त्या शाळेत झाले होते, त्या शाळेच्या जुन्या आठवणी आज देखील त्यांना आठवण आहेत. म्हणून मुख्यमंत्र्यांच्या या भाषणाकडे संपूर्ण नागपूरकरांचे लक्ष लागून होते. तसेच त्यांच्यासोबत असलेले त्यांचे विद्यार्थ्यांनी देखील त्यांचं मनभरून कौतुक केले. असे मुख्यमंत्री या शाळेतून घडले, असे या शाळेला देखील एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणजेच देवेंद्रजी फडणवीस हे देखील व त्यांनी त्यांचं बोलून अभिनंदन केलंय. तर दरवर्षाला मी कार्यक्रमाला हजर राहील, असे देखील मुख्यमंत्री आपल्या भाषणात म्हणाले.
सगळ्यात महत्वाची गोष्ट जी आशिषजींनी आपल्याला सांगितली, ती म्हणजे सगळे लोक आपल्या विद्यार्थ्यांना भविष्यातले नागरिक सांगतात. आपण सगळे सांगतो की तुम्ही भविष्यातले नागरिक आहात, पण विद्यार्थी परिषद एकमेव असं संघटन आहे जे म्हणतं, तुम्ही भविष्यातले नागरिक नाही आहात, तुम्ही आजचे नागरिक आहात. तुम्हाला आजचे नागरिक म्हणून उद्याचं भविष्य घडवायचं आहे. आणि म्हणून आज विद्यार्थी परिषदेचा कार्यकर्ता हा स्वतःचं भविष्य घडवत असताना सोबत आमची शिक्षण पद्धती कशी असली पाहिजे, आमच्या विद्यार्थ्यांना कसा न्याय मिळाला पाहिजे, याकरता देखील आग्रही असताना असलेला आपल्याला पाहायला मिळतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.